हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या सोमवार सव्वीस जानेवारीच्या एपिसोडमध्ये एक खूप भारी ट्विस्ट आलाय, जो पाहून तुम्हाला खूप आनंद होईल. मागील काही दिवसात या मालिकेत असं काहीतरी घडत होतं. कृष्णा आणि दुष्यंतची भांडणं, त्यांच्यातील गैरसमज, मग कृष्णाचा अपघात, कृष्णाचं माहेरी निघून जाणं, दुष्यंत आणि कृष्णाचं दुःखी होणं, रडणं, हे सगळं पाहून आपल्याला खूप वाईट वाटत होतं. पण आजचा एपिसोड खरंच खूप भारी होता. एक नाही तर दोन दोन भारी घटना घडल्या आहेत. मग नेमकं घडलंय तरी काय? तर फ्रेंड्स, सगळ्यात आधी तर बाळजाबाईने चक्क सावित्रीचं तोंड काळं केलंय. सावित्रीला बाळजाबाईसारखी साडी नेसायची होती, बाळजाबाईसारखं दिसायचं होतं. पण जेव्हा सावित्री ही बाळजाबाईची साडी नेसून बाळजाबाई समोर आली, बाळजाबाई खूप चिडली आणि चक्क सावित्रीच्या तोंडाला काळं फासलं आणि सावित्रीला तिची लायकी दाखवून दिली. त्यामुळे सावित्री खूप चिडली आहे. तर दुसरीकडे दुष्यंत हा चक्क कृष्णाच्या शेतात पोहोचलाय. कृष्णाबरोबर तो गवत काढतोय, खुरपणी करतोय आणि त्यानंतर कृष्णाला मनवण्यासाठी त्याने चक्क एका गाण्यावर डान्स सुद्धा केलाय. कृष्णाला मनवण्यासाठी बंब्या, भक्ती आणि शेतातल्या इतर सगळ्या बायकांनी डान्स केला आणि हा सीन पाहायला खूपच मजा आली. खूपच रोमॅन्टिक गाणं होतं हे. मग नेमकं घडलं तरी काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर फ्रेंड्स, मालिकेच्या सुरुवातीलाच सकाळ होते आणि कृष्णा ही झोपेतून जागी होते. तिचा डोळा उघडतो तेव्हा तिच्या लक्षात येतं की आता आपण रांगणे पाटलांच्या घरात नाही आहोत, दुष्यंतच्या बेडरूममध्ये नव्हतो झोपलो, तर आपण आपल्या माहेरी आलोय आणि तिला दुष्यंतची कमी भासते. तर इकडे दुष्यंत हा सुद्धा झोपेतून उठतो तेव्हा त्याला सुद्धा कृष्णाची खूप कमी भासते की कृष्णा आता माझ्या बरोबर नाहीये आणि कृष्णा तिच्या माहेरी गेलीये. पण दुष्यंत मनात ठाम विचार करतो की लवकरच मी कृष्णाचे सगळे गैरसमज दूर करणार आहे आणि कृष्णाला माझ्या आयुष्यात परत आणणार आहे. मी माझ्या आयुष्यातून कृष्णाला कोठेही दूर जाऊ देणार नाही असा दुष्यंत ठाम निर्धार करतो. पण इकडे कृष्णाचं मात्र वेगळं सुरू असतं. कृष्णा म्हणते, दुष्यंत सरकार, आता तुमच्या आयुष्यात माझी काहीच जागा नाहीये. मला लवकरात लवकर तुमचं आणि पूजाचं लग्न करून द्यायचंय. एकदा का तुमचं आणि पूजाचं लग्न झालं, तुमचा सुखी संसार सुरू झाला की मी मोकळी झाले, असा विचार कृष्णा करते. म्हणजे दोघांचे विचार पूर्णपणे वेगळे आहेत. दुष्यंतला कृष्णा त्याच्या हव्या आयुष्यात हवी आहे, दुष्यंतला कृष्णाबरोबर संसार करायचा आहे, पण कृष्णाला मात्र पूजा आणि दुष्यंतचा सुखी संसार पाहायचा आहे. तर इकडे बाळजाबाई आपल्याला दिसते, पण ती पाठमोरी असते. परंतु जेव्हा बाळजाबाई वळते तेव्हा तुम्हालाही मोठा धक्का बसेल, कारण ही बाळजाबाई नसून चक्क सावित्री असते. सावित्रीने बाळजाबाईची साडी नेसलेली असते. बाळजाबाईसारखं भलं मोठं लाल रंगाचं गोलसर कुंकू लावलेलं असतं आणि ती अगदी बाळजाबाईच दिसत असते. बाळजाबाईसारखा तोरा, तिच्यासारखा डोक्यावर पदर, फक्त बाळजाबाईसारखे दागिने तिने घातलेले नसतात.
आणि ती बाजाबाईच्याच रूममध्ये असते आणि त्याच वेळेस खरोखरची बाजाबाई तेथे पोहोचते आणि सावित्रीला या अवतारात पाहून बाजाबाईच्या पायाखालची जमीनच सरकते. तिला जबर धक्काच बसतो. सावित्री बाजाबाईला पाहते, आधी तर तिला धक्का बसतो, पण बाजाबाई ही खालपासून वरपर्यंत सावित्रीला पाहते आणि काय बोलावं या बाईला हेच तिला समजत नाही. तर सावित्री मात्र खूप खुश होते आणि बाजाबाई समोर तोऱ्याने म्हणते, काय मग बाजाबाई, दिसतीये ना अगदी मी तुमच्यासारखी, एकदम डिट्टो बाजाबाई. बाजाबाई तिच्याकडे पाहतच राहते. सावित्री म्हणते, आता कसं आहे ना, आपण दोघी खरोखरच्या विहीनबाई झालोय. माझ्या पूजीचं तुमच्या दुष्यंतबरोबर लग्न होणार आहे. आधी त्या कृष्णाबरोबर झालं होतं, ती काय माझी खरोखरी लेक नव्हती, म्हणून मी तुमच्यासारखी राहत नव्हते. पण आता पूजा माझी खरोखरची माझ्या पोटची लेक आहे, माझी लाडकी लेक, आणि तुमच्या लाडक्या लेकाबरोबर माझ्या पूजीचं लग्न होणार, म्हणजे आपण दोघी खऱ्याखुऱ्या विहीनबाई होणार. आता तुम्ही इतक्या तोऱ्यात राहता तर मला सुद्धा तुमच्यासारखंच राहायला पाहिजे ना, म्हणून मी तुमची ही साडी नेसली. आणि सावित्री हसू लागते. तर बाजाबाई खूप चिडते आणि विचारते, सावित्री हा काय प्रकार आहे? पण सावित्री मात्र तिच्या तोऱ्यातच असते. तिला बाजाबाईसारखं वागायचं असतं, तिच्यासारखंच दिसायचं असतं, त्यामुळे ती खुश असते. पण इकडे जिचा खरा हक्क आहे, जी खरोखर या रांगणे पाटील घराण्याची सून आहे, ती मात्र शेतात जायला रेडी होते. तिने तिचे जुने कपडे घातलेले असतात, तो शर्ट घातलेला असतो आणि मग ती स्वतःला आरशात पाहते. कृष्णाच्या लक्षात येतं की आपल्या माथ्यावर आपल्या भांगेत कुंकू नाहीये आणि ती कुंकवाचा करंडा घेऊन येते आणि ती आपल्या भांगेत कुंकू भरणार. इतक्यात तिला आठवतं की दुष्यंतने स्वतः तिच्या भांगेत कुंकू भरलं होतं. कृष्णा खूप इमोशनल होते आणि भांगेत कुंकू भरते. म्हणजे तिने ठरवलंय की आता तिचं आणि दुष्यंतचं कोणतंच नातं नाहीये, तिला दुष्यंतबरोबर संसार करायचा नाहीये. तरी दुष्यंतच्या नावाचं कुंकू तिने भांगेत भरलंय आणि तिच्या गळ्यात दुष्यंतच्या नावाचंच मंगळसूत्र आहे. पण इकडे सावित्रीची मात्र मजा सुरू असते. सावित्री चक्क बाजाबाईच्या आराम खुर्चीवर बसते, मस्त खुर्ची गदागदा पुढे मागे हलवते. बाजाबाई पाहतच राहते आणि सावित्री डिट्टो बाजाबाईची ऍक्टिंग कॉपी करण्याचा प्रयत्न करते आणि बाजाबाईला म्हणते, अगदी तुमच्यासारखी दिसते ना, आता तुमच्यासारखं बोलून दाखवते. काय ते तुमच्या गड्याचं नाव आहे? हा माधव. ए माधव, माझा चहा घेऊन ये आणि नाश्त्याला पव घेऊन ये आणि चहामध्ये दोन चमचे साखर जास्त टाक बरं का. आणि ती फुदू फुदू हसू लागते. बाजाबाईला खूप राग येतो. बाजाबाई ही सावित्रीजवळ येते आणि विचारते, सावित्रे हे काय सुरू आहे तुझं? तुझी हिंमत कशी झाली माझी साडी नेसायची? तर सावित्री पुन्हा एकदा हसू लागते. ती बाजाबाईजवळ येते आणि म्हणते, अहो काय सांगू बाजाबाई तुम्हाला, मला नेहमी तुमचा हा तोरा खूप आवडायचा, तुमची साडी, तुमचे दागिने, पण आपल्या आयुष्यात कधी अशी संधी मिळेल असं मला वाटलंच नव्हतं. पण आता आपण दोघी बरोबरीच्या झाल्या आहोत ना, विहीनबाई विहीनबाई, माझी लेक तुमची सून होणार आहे, मग मला सुद्धा तुमच्यासारखं राहायलाच हवं ना, तुमच्यासारखं दिसायला हवं, नाहीतर गावातील लोक काय म्हणतील, एक विहीनबाई अशी तोऱ्यात राहते दागिने घालून उंची साडी नेसून आणि दुसरी विहीनबाई अशी भिकाऱ्यासारखी. आता तुमची साडी मला थोडी जड झाली आहे, पण अगदी डिट्टो तुमच्यासारखी दिसते का नाही मी? फक्त एकच गोष्ट बाकी राहिली आहे, ते म्हणजे तुमच्यासारखे असे भरजरी दागिने. एकदा का ते दागिने माझ्या अंगावर आले ना, मग मी अगदी सेम तुमच्यासारखी दिसणार. मग बाळजाबाई कोण आणि सावित्री कोण, कोणाला फरकच कळायचा नाही. बाळजाबाई हे सगळं ऐकून घेत असते, पण क्षणाक्षणाला तिचा राग वाढत असतो, तिच्या तळपायची आग मस्तकात जाते. तसं पाहायला गेलं फ्रेंड्स तर बाळजाबाई आणि सावित्री या दोघीही एकाच माळ्याच्या मणी आहेत. पण बाळजाबाई आणि सावित्री या दोघींना पाहून आपल्या सगळ्यांना राग येतो, दोघीही व्हिलनच आहेत. पण या सीनमध्ये आधी सावित्रीने बाळजाबाईची जिरवली, तिची साडी नेसून तिला चांगलंच राग राग आला आणि मग आता सावित्रीची बाळजाबाई जिरवणार आहे, ते पाहून तुम्हाला आणखीनच मजा येईल. बाळजाबाई खूप चिडते आणि सावित्रीचा हात पकडते आणि तिला फरफटत आरशासमोर नेते आणि म्हणते, तुला माझ्यासारखं दिसायचंय ना, डिट्टो माझ्यासारखं, माझ्यासारखी साडी नेसायची आहे, माझ्यासारखे दागिने घालायचे आहेत, थांब मी तुला माझ्यासारखी बनवते. असं म्हणून बाळजाबाई ही सावित्रीचा हात घट्ट पकडते आणि चक्क तिच्या तोंडाला काळं फासते. ती काजळाने तिच्या गालावर, माथ्यावर, हनवटीवर, नाकावर सगळीकडे काळा काळा करते, तिचं तोंडच रंगवते आणि म्हणते, पाहिलंस का, दिसते का माझ्यासारखी? नाही ना, कारण हाच तुझ्यामध्ये आणि माझ्यामध्ये फरक आहे. कोठे तू आणि कोठे मी. स्वतःची लायकी ओळखायची आणि आपल्या लायकीप्रमाणे राहायचं. हे ऐकल्यावर सावित्रीच्या पायाखालची जमीनच सरकते. एवढ्या वेळेस जी सावित्री खुश होती, आनंदी होती, त्या सावित्रीच्या डोळ्यातून घळाघळा पाणी वाहू लागतं. बाळजाबाईने आपलं तोंड काळं केलंय, आपली लायकी काढलीये, लायकी दाखवून दिलीये, म्हणून सावित्री खूप दुःखी होते. तिच्या डोळ्यामध्ये आग उतरते. तिला बाळजाबाईचा खूप राग आलेला असतो, पण बाळजाबाईला काही बोलण्याची तिची हिंमत नसते. सावित्री बाळजाबाईला म्हणते, तुम्ही हे काय केलं? तर बाळजाबाई म्हणते, तुझी लायकी दाखवून दिली. तुला माझ्यासारखं दिसायचं होतं ना, पण तू माझ्यासारखी कधीच बनू शकत नाही. ही तुझी खरी लायकी आहे. आत्ताच्या आत्ता तुझं गाठोडं बांधायचं, तुझ्या त्या कपाळकरंटी पोरीला घ्यायचं आणि येथून निघायचं, निघ येथून, असं म्हणून बाळजाबाई सावित्रीला जोरात ढकलून देते, रूम बाहेर हकलून लावते.
आणि बाळजाबाई खूप चिडलेली असते. एकूणच बाळजाबाईचा हा तोराच आहे, तिचा हा प्लॅनच असतो सगळ्यांचा फायदा करून घ्यायचा आणि मग त्याला सोडून द्यायचं. आता सुद्धा तिने सावित्री आणि पूजाचा फायदा करून घेतलाय. तिला जे हवं होतं ते घडलं. दुष्यंत आणि कृष्णा एकमेकांपासून वेगळे झाले, कृष्णा घर सोडून गेली. त्यामुळे बाळजाबाईला आता पूजा आणि सावित्रीची काहीच गरज राहिली नाहीये आणि आज तिने सावित्रीबरोबर जे काही केलं त्याचे नक्कीच दूरगामी परिणाम होतील एवढं मात्र नक्की. पण हा सीन चांगलाच भारी होता. सावित्री आणि बाळजाबाई दोघीही व्हिलन आहेत आणि दोघींची चांगली जिरली एवढं मात्र नक्की. तर इकडे कृष्णा ही शेतात जाण्यासाठी तयार झालेली असते. तेवढ्यात भक्ती तेथे येते आणि कृष्णाचा हा अवतार पाहून तिला मोठा धक्काच बसतो. ती विचारते, कृष्णे हा काय अवतार केलायस तू? तर कृष्णा तिला विचारते, कसला अवतार म्हणजे मी नेहमी अशीच तयार होते ना? तर भक्ती सांगते, हो तू नेहमी अशीच तयार होते, पण लग्नाआधी. आता तू रांगणे पाटलांची सून आहे आणि रांगणे पाटलांच्या सुनेने असा अवतार केलेला नाही चालत. तर कृष्णा म्हणते, नाही भक्ते, आता मी रांगणे पाटलांची सून नाही तर भैरू नाना कोल्हापुरेचे लेके, जिला शेतात काम करायचंय, जिचा आपल्या शेतावर आपल्या मातीवर खूप प्रेम आहे आणि हेच तिचं काम आहे आणि मी तेच करायला चालली आहे, असं म्हणून कृष्णा ही आपलं फावडं घेते आणि शेतात जायला निघते. भक्तीला आश्चर्यच वाटतं आणि थोड्या वेळानंतर भक्ती, बंब्या, कृष्णा हे सगळे शेतात असतात आणि गवताची काढणी करत असतात. कृष्णा आपलं काम करत असते आणि त्याच वेळेस दुष्यंत तेथे पोहोचतो. दुष्यंतने एका शेतकरी रांगड्या गड्याचा अवतार घेतलेला असतो. त्याने मस्त सदरा घातलेला असतो, खाली धोतर नेसलेलं असतं, पायात कोल्हापुरी चप्पल असते आणि कृष्णा ही खुरपणी करतीये, गवत काढतीये हे पाहून दुष्यंत तिच्या शेजारी येऊन बसतो. आधी तर कृष्णाला वाटतं हे कोण माझ्या शेजारी येऊन बसलंय, म्हणून ती दुष्यंतपासून थोडी दूर जाते. पण दुष्यंत हा पुन्हा एकदा तिच्या जवळ येतो. कृष्णा आणखीन त्याच्यापासून दूर जाते. दुष्यंत पुन्हा त्याच्या जवळ येतो. दुष्यंतने तोंडावर कपडा ठेवलेला असतो, त्यामुळे कृष्णाला कळतच नाही की हा दुष्यंत आहे. आणि दुष्यंत चक्क कृष्णाचा हात हातात घेण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे कृष्णाला खूप राग येतो. हा कोण माझ्याशी लगट करतोय असं म्हणून ती चक्क ए असं म्हणून त्याच्यावर खुरपच उगारते. दुष्यंत चांगलाच घाबरतो आणि त्याच्या चेहऱ्यावरचा कपडा बाजूला होतो आणि हा चक्क दुष्यंत आहे या अवतारात दुष्यंत शेतात हे पाहून कृष्णाला आश्चर्याचा धक्काच बसतो. मागे उभे असलेले बंब्या, भक्ती यांना सुद्धा आश्चर्य वाटतं आणि कृष्णा ही जोरात ओरडते, दुष्यंत सरकार तुम्ही? शेतातल्या सगळ्या बायका पाहतात की आपल्या शेतामध्ये दुष्यंत सरकार आले आहेत, ते सुद्धा या अवतारात आणि शेतातील गड्यासारखं ते काम करताय. बंब्या, भक्ती कोणाचाच विश्वास बसत नाही. तर कृष्णा दुष्यंतकडे वरपासून खालपर्यंत पाहते. त्याच्या अंगावरचा सदरा, गळ्यातील गमछा, त्यानंतर त्याचं धोतर, कोल्हापुरी चप्पल हे सगळं पाहून तिला आश्चर्य वाटतं आणि ती विचारते, दुष्यंत सरकार तुम्ही तुम्ही येथे कशाला आलाय? आणि ती तेथून रागारागाने निघून जाऊ लागते. तर दुष्यंत म्हणतो, आता माझी कारभारीण इथं आहे, मग मला सुद्धा येथेच यावं लागेल ना, शेवटी ती शेतकरीने, मग नवऱ्याने सुद्धा तिची मदत करायलाच पाहिजे ना. आणि दुष्यंत हा अगदी कोल्हापुरी भाषेत बोलत असतो. पहिल्यांदाच आपण दुष्यंतची कोल्हापुरी भाषा ऐकतोय आणि ती ऐकायला खूप गोड ऐक वाटते. खरंच दुष्यंत आणि कृष्णा हे अगदी साजेसे दिसत असतात. दोघे एक शेतकरी नवरा बायको जे शेतातून जमिनीतून सोनं पिकवताय, कष्ट करताय. कृष्णा थांबते, दुष्यंत हा कृष्णाजवळ येतो आणि म्हणतो, आता माझी बायको इतकी कष्टी करतीये, मग मी सुद्धा कष्ट करायला हवेत ना, घरी बसलेलं चांगलं नाही वाटत ना. तर कृष्णा म्हणते, दुष्यंत सरकार ते तुम्हाला नाही जमायचं, तुम्ही जा इथून. असं म्हणून कृष्णा जाऊ लागते. आणि त्याच वेळेस चक्क एक रोमॅन्टिक गाणं सुरू होतं आणि राणी माझ्या मळ्यामध्ये असे या गाण्याचे बोल असतात. आणि बंब्या, भक्ती, शेतातल्या सगळ्या बायका दुष्यंतची साथ देतात. कृष्णा ही खूप चिडलेली असते, नाराज असते, पुढे पुढे जात असते आणि दुष्यंत तिच्या मागे मागे करतो, तिला नाचून गाऊन मनवण्याचा प्रयत्न करत असतो. फ्रेंड्स, हा सीन खरंच खूप भारी आहे. संपूर्ण गाणं यामध्ये दाखवलं गेलंय. पाच मिनिटाचं गाणं ज्यामध्ये दुष्यंत हा कृष्णाला मनवण्याचा प्रयत्न करतो, तिला समजावतो, तिच्या मागे पुढे करतो, पण कृष्णाचा राग काही जात नाही. कृष्णा कधी दुष्यंतला ढकलून देते, मग शेतातल्या बायका त्याला उचलतात. मग कृष्णा ही जेव्हा या सोंगाजवळ उभी असते तेव्हा दुष्यंत तेथे येतो, कृष्णाला डिवचतो, चिडवतो, कृष्णा त्याच्या मागे मागे धावते, कृष्णा पुढे पुढे, दुष्यंत मागे मागे. एकूणच या सॉन्गमध्ये, या गाण्यामध्ये तुम्हाला खूप मजा येईल. खूप दिवसानंतर दुष्यंत आणि कृष्णाची एवढी छान केमिस्ट्री आपल्याला पाहायला मिळणार आहे. कृष्णा ही दुष्यंतवर चिडली, आपल्या सर्वांना माहिती आहे, परंतु तिचं कुठे ना कुठेतरी दुष्यंतवर प्रेम आहेच आणि हे या गाण्यातून स्पष्ट दिसतं. आणि दुष्यंत खूप भारी डान्स करतो. दुष्यंतला आपण पहिल्यांदाच असा गावरान डान्स करताना पाहिलंय आणि ते सुद्धा पाहायला खूप मजा येते. दुष्यंत कृष्णाच्या मागे मागे करत असतो. कृष्णा त्याच्यावर खूप चिडते आणि त्याला जाब विचारते, दुष्यंत सरकार हे सगळं काय चाललंय तुमचं, तुम्ही इथे कशाला आला आहात, तुम्हाला हे नाही जमायचं, जा तुम्ही घरी. तर दुष्यंत हा आपल्या कोल्हापुरी भाषेतच म्हणतो, असं कसं, मी नाही जाणार, माझी कारभारीण येथे ये, मग मी घरी गेलो, घरी आराम केला तर ते कसं दिसेल, त्यामुळे मी येथे आलोय. तर कृष्णा त्याला म्हणते, दुष्यंत सरकार तुम्हाला हे नाही जमणार. तर दुष्यंत तिला उत्तर देतो, का नाही जमणार, तूच तर म्हणतेस की या मातीमध्येच नव्याने प्रेम उगवतं, मग मला सुद्धा आपलं नातं या जमिनीतून उगवायचंय, या मातीतून उगवायचंय, उगवेल ना आपलं प्रेम. तर कृष्णा म्हणते, नाही दुष्यंत सरकार, आता खूप उशीर झालाय, सगळं संपलंय.
दुष्यंत कृष्णाला म्हणतो, कृष्णा मला मान्य आहे, आता आपल्यामध्ये नातं तसं नाही राहिलंय. मी तुझ्याशी खोटं बोललो नाही, तर मी फक्त तुझ्यापासून लपवलं, माझ्या भूतकाळातील एक गोष्ट लपवली आणि त्यासाठी मला एवढी मोठी शिक्षा देणं योग्य आहे का? मी एवढा चुकलोय का? तर कृष्णा म्हणते, हो तुम्ही खूप चुकलाय आणि आता आपल्या नात्याला काहीच अर्थ राहिला नाहीये, आपलं नातं आधीसारखं होऊच शकत नाही. असं म्हणून कृष्णा तेथून जाते. दुष्यंतला खूप वाईट वाटतं. दुष्यंत कृष्णाला म्हणतो, कृष्णा रागाच्या भरात तू असं काही बोलतेस ना की मनावर खूप खोलवर घाव होतात, पण मी सुद्धा हार मानणार नाहीये. तुझ्या मनात जो गैरसमज आहे ना तो मी दूर करून राहणारच आणि आपला संसार पुन्हा एकदा आधीसारखा होईल, सुखाचा होईल. आणि दुष्यंत हा पॉझिटिव्ह असतो. कृष्णा जरी ऐकायला तयार नाहीये परंतु दुष्यंतने मात्र ठरवलंय की कितीही दिवस लागले, कितीही प्रयत्न करावे लागले तरी तो हार मानणार नाहीये आणि कृष्णाचा विश्वास पुन्हा एकदा जिंकणार आणि कृष्णाला आपल्याबरोबर आपल्या घरी घेऊन जाणार, सुखाचा संसार पुन्हा सुरू करणार. खरंच फ्रेंड्स, हा सीन खूप भारी आहे. दुष्यंतचा डान्स, कृष्णाचं चिडणं, दुष्यंतचं तिला मनवणं, हे सगळं पाहायला तुम्हाला सुद्धा खूप मजा येईल एवढं मात्र नक्की. आणि मग त्यानंतर आपली डुप्लिकेट बाळजाबाई म्हणजे सावित्री तिचं काळं झालेलं तोंड घेऊन रूममध्ये येते. पूजाची कामं सुरू असतात आणि पूजा तिला अचानक पाहते आणि तिला भूत भूत असं म्हणून जोरात ओरडते. तेवढ्यात तिच्या लक्षात येतं ही तर आपली आई सावित्री आहे आणि ती विचारते, आई हा काय अवतार करून घेतलायस तू? तर सावित्री म्हणते, मी नाही केला, त्या बाळजाबाईने केला. पूजाला मोठा धक्काच बसतो आणि सावित्री झालेला सगळा प्रकार सांगते की बाळजाबाईने कसं माझं तोंड काळं केलं, माझ्या तोंडाला हे काजं लावलं, माझी लायकी दाखवून दिली आणि मला म्हणाली की तुझ्या कपाळकरंटी मुलीला घेऊन आत्ताच्या आत्ता निघायचं इथून. हे सगळं ऐकून पूजाला जबर धक्काच बसतो. ती सुद्धा खूप चिडते. आईचा अपमान तिला सहन होत नाही आणि पूजा सावित्रीला म्हणते, आई तू काळजी करू नकोस, त्या बाळजाबाईने तुझा अपमान केलाय ना, पण याआधी तिने माझा सुद्धा अपमान केलाय. एकदा फक्त माझं आणि डीचं लग्न होऊ दे, एकदा दुष्यंतचं आणि माझं लग्न झालं ना मग मी या बाळजाबाईला तिची जागा दाखवून देईल, आपल्या प्रत्येक अपमानाचा बदला घेईल, तू काळजी करू नको. हे ऐकून सावित्री सुद्धा खुश होते. म्हणजे पूजा ही खरंच उषाची नागिन आहे आणि ती प्रत्येक गोष्टीचा बदला घेते. तिला कोणाचेच उपकार नाहीये, फक्त पैसा आणि सत्ता तिला हवी आहे. आणि शेवटी बाळजाबाई सुद्धा तशीच आहे ना, बाळजाबाईला सुद्धा पैसा आणि सत्ताच हवी आहे आणि त्यासाठी ती काहीही करू शकते, कोणाचाही फायदा घेते, कोणाचाही जीव घेते आणि आता तेच बाळजाबाईवर होऊ शकतं. पण एवढंच आहे की पूजाचं डी बरोबर दुष्यंत बरोबर कधीच लग्न होणार नाही.
कारण इकडे दुष्यंतचं कृष्णावर खूप प्रेम आहे आणि दुष्यंत हा शेतामध्ये गवताची पेंढी बांधत असतो, परंतु ही पेंढी बांधताना त्याच्या हाताला जखम होते आणि तो जोरात ओरडतो. कृष्णा हे ऐकते आणि दुष्यंतला लागलंय हे पाहून दुष्यंतकडे धावत पळत जाते आणि दुष्यंतच्या हाताला लागलंय हे पाहून तिला मोठा धक्काच बसतो. ती काहीच बोलत नाही आणि दूर जाते. थोड्याच वेळात ती एक औषधी पाला घेऊन येते आणि दुष्यंतच्या हाताला हा पाला लावते. दुष्यंत तिच्याकडे एकटक पाहतच राहतो. कृष्णाला आपली किती काळजी आहे, तिचं आपल्यावर किती प्रेम आहे हे दुष्यंतला समजतं. दुष्यंत हा कृष्णाला विचारतो, काय झालं? तर कृष्णा चिडून म्हणते, काय झालं म्हणजे तुम्हाला म्हटलं होतं ना तुम्हाला हे काम जमणार नाही, लागलं ना हाताला. दुष्यंत सरकार तुम्ही घरी जा, तुम्हाला हे काम जमणार नाही, तुम्ही असं का करताय, तुम्ही हे खोटं खोटं प्रेम का दाखवताय? तर दुष्यंत म्हणतो, मग तू नाही का खोटं खोटं वागत, माझ्यापासून दूर राहताना तुला त्रास होत नाहीये का? कृष्णा बस झाला आता असं म्हणून दुष्यंत चक्क कृष्णाचा हात आपल्या डोक्यावर ठेवतो आणि तिला विचारतो, खरं खरं सांग, तुला माझ्यापासून दूर राहून त्रास होत नाहीये का? तुला माझ्याबरोबर राहायचंय ना, माझ्याबरोबर माझ्या एकत्र घरात राहायचंय ना, तू असं का वागतीयस, माझी शपथ घेऊन सांग. तर कृष्णा दुष्यंतच्या डोक्यावरून हात बाजूला करते आणि म्हणते, खोट्या माणसाला मला खरी शपथ नाही द्यायची. हे ऐकून दुष्यंतला खूप वाईट वाटतं. दुष्यंत म्हणतो, कृष्णा तू हे काय बोलतीयस, मी खोटा माणूस, मी तुझ्याशी खोटं वागलोय? स्वतःच्या मनाला विचार, काय खोटं वागलो मी, काय चूक केलीये? फक्त माझ्या भूतकाळातील एक गोष्ट तुला सांगितली नाही एवढीच माझी चूक. आणि माझीही कारणं असतील ना, मी तुला माझ्या भूतकाळातील गोष्टी का नाही सांगितल्या याबद्दल तू माझंही ऐकून घ्यायला हवं. तर कृष्णा विचारते, सांगा तुम्हाला काय सांगायचं ते सांगा, तुम्ही पूजा बरोबरचं नातं का मोडलं? तुमचं तिच्यावर प्रेम होतं ना, तुम्ही दोघे एकमेकांवर प्रेम करायचे, मग तुम्हाला का नाही वाटलं की पूजा बरोबरचं नातं पुढे न्यावं, पूजाशी लग्न करावं? तुम्ही तिला का सोडून दिलं, का तुमचं प्रेम विसरलात? दुष्यंतला काय उत्तर द्यावं हे समजतच नाही. खरं सांगायचं तर फ्रेंड्स, हीच ती योग्य संधी होती, हीच ती वेळ होती जेव्हा दुष्यंत सांगू शकत होता की त्याने पूजा बरोबरचं नातं का मोडलंय. मी पूजाला आणि माझ्या बॉसला एकाच बिछाण्यात पाहिलंय, दोघांना एकत्र एका बेडवर पाहिलंय, हे दुष्यंत कृष्णाला सांगू शकत होता. म्हणजे कृष्णाचे पूजाबद्दलचे सगळे गैरसमज मिटले असते. माझी बहीण म्हणजे खूपच चांगली, पवित्र असं तिला जे वाटतं हा तिचा गैरसमज मोडला असता आणि मग कृष्णाला दुष्यंतची बाजूसुद्धा समजली असती. आणि कृष्णाने दुष्यंतला हे विचारल्यानंतर की तुम्ही पूजाबरोबरचं नातं पुढे का नाही नेलं, तिच्याबरोबरचं प्रेम का विसरलात, तेव्हा दुष्यंतला हे आठवतं की याचं मुख्य कारण तेच होतं की जेव्हा दुष्यंत हा पूजाला गौतमीला भेटायला पुण्याला गेला होता तेव्हा त्याने पूजा आणि त्याच्या बॉसला एकत्र रंगे हात पकडलं होतं. दोघे एकाच बिछाण्यात होते, एकमेकांबरोबर होते. परंतु दुष्यंतची ही सांगण्याची हिंमतच होत नाही. आता का होत नाही काय माहीत, कारण कृष्णा आणि दुष्यंत एकमेकांवर चिडले आहेत, एकमेकांपासून दूर आहेत, हे खूप दिवस दाखवायचंय आणि एवढ्या लवकर हा खुलासा केला तर काही मजा राहणार नाही ना, मालिका लांबवता येणार नाही. त्यामुळे दुष्यंत काहीच बोलत नाही आणि हे कारण कृष्णाला सांगत नाही. कृष्णा वाट पाहत असते की दुष्यंत तिला सांगेल की नेमकं कारण तरी काय होतं की हे दोघे एकमेकांपासून वेगळे झाले. पण कृष्णा दुष्यंतला याबद्दल सांगत नाही आणि आजचा एपिसोड येथेच संपतो. फ्रेंड्स, आजचा एपिसोड खरंच खूप भारी होता. कमीत कमी मागील एक दोन आठवड्यांमध्ये जे काही या मालिकेत दाखवलं जात आहे की पूजाचं सत्य कृष्णा आणि दुष्यंत समोर आलं, त्यानंतर कृष्णा आणि दुष्यंतचं घर, पण या मालिकेचा पुढील एपिसोड आणखीन भारी असणारे, आणखीन मोठा ट्विस्ट या मालिकेत येणार आहे. मग नेमकं घडणार तरी काय? तर फ्रेंड्स, आता पुढील एपिसोडमध्ये सुद्धा कृष्णा आणि दुष्यंत या दोघांची बाचाबाची सुरूच असेल. कृष्णा ही दुष्यंतला विचारणार, दुष्यंत सरकार, तुमचं माझ्यावर प्रेम नाहीये, तुमचं खरं प्रेम पूजावर आहे आणि तुम्ही दोघांनीच एकत्र संसार करायला हवा, सुखाने आनंदाने जगायला हवं. तर दुष्यंत म्हणणार, नाही कृष्णा, पूजा हा माझा भूतकाळ आहे, तूच माझा वर्तमान आणि भविष्य आहेस आणि मला तुझ्याबरोबरच सुखाचा संसार करायचा आहे. पण कृष्णा काही ऐकायला तयार होणार नाही. आणि जेव्हा हे दोघे एकत्र शेतात काम करत असतील त्याच वेळेस जयकांत तेथे पोहोचणार आणि जयकांत चक्क बाळजाबाईला व्हिडिओ कॉल लावेल आणि व्हिडिओ कॉलवर हे सगळं तिला दाखवणार की पहा येथे काय चाललंय, तुमचा लाडका लेक जो आजपर्यंत कधी मातीवर पाय ठेवत नव्हता, त्याला मातीचा चिखलाचा तिटकारा होता, तो स्वतः शेतामध्ये काम करतोय, त्या कृष्णाबरोबर शेतगड्यासारखं काम करतोय. आणि हे पाहून बाळजाबाईला जबर धक्काच बसणार. या कृष्णाला आपण घराबाहेर काढलं पण दुष्यंतच्या मनातून नाही काढू शकलो हे तिला समजणार आणि Adhalrao सुद्धा हे पाहतील, त्यांना खूप आनंद होईल. आणि मग त्यानंतर दुष्यंत हा पुन्हा एकदा कृष्णाला मनवण्याचा प्रयत्न करणार, पण दुष्यंतची चोरी कृष्णाला समजेल आणि ती दुष्यंतवर खूप चिडेल. मग दुष्यंतने तर डबा आणलेला नाहीये आणि कृष्णा मस्त डबा खातीये शेतात दुपारच्या वेळेला. कृष्णा दुष्यंतला जीव घालणार का, आपला डबा त्याच्याशी शेअर करणार का आणि ती ऐकणार का, म्हणणार का, हे सगळं पाहणं खूप इंटरेस्टिंग आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला सुद्धा या मालिकेचा आजचा एपिसोड आवडला ना, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.